सकाळ सकाळी पप्पा मतदान करायला निघाले होते. जाताना दादाला म्हणाले, कुठवर हातरुणात लोळत पडणारे, उठ आणि चल मतदान करायला. पप्पांचं बोलणं खाऊन दादानी झटपट आवरलं आणि दोघं बापलेक त्यांचं मतदानाचं कर्तव्य पार पाडायला गेले. आता दाद्याचं पहिलंच मतदान होतं आणि त्यात बी घोळ झाला. घोळ म्हणजे तेच bogus matdan. त्यांनी मत द्यायच्या आधीच त्याच्या नावाचं मतदान झालं होतं आणि हे बघून गडी चिडला की म्हणायला लागला, असं जर होणार असेल तर मी इथून पुढं कधीच मतदान करणार नाही, असं कसं माझ्या नावाचं मतदान झालं, असं म्हणत तो भडकला. आणि तुम्हाला तर माहिती आहे, महाराष्ट्रात सध्या सगळीकडेच nagar parishad आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदान सुरू आहे आणि याच वेळेस बऱ्याच ठिकाणच्या EVM machine बंद पडल्यात, अनेकांच्या नावाची बोगस मतदान केली जात आहेत. आणि जे पप्या दादासोबत झालं तसंच बारामतीच्या एका व्यक्तीसोबत झालंय. त्यामुळे आता सगळ्यांच्याच मनात एवढेच प्रश्न आहेत की हे bogus matdan नेमकं कसं केलं जातं, बोगस मतदानाच्या पद्धती काय आहेत आणि आपल्या नावाचं bogus matdan झालंच तर काय करायचं, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, पहिलं तर bogus matdan म्हणजे काय हे आधी बघू. तर लोकशाहीच्या आत्म्यावर घाला घालणारी फसवी खेळी म्हणजे हे bogus matdan, जिथं मत देण्याच्या कायदेशीर हक्क नसतानाही खोटी ओळख वापरून दुसऱ्याच्या नावावर मृत मतदाराच्या नोंदीवर किंवा एकाच व्यक्तीकडून वारंवार मतदान करून निवडणूक प्रक्रियेत जाणीवपूर्वक हस्तक्षेप केला जातो. असाच काहीसा प्रकार नाशिकमध्ये nagar parishad निवडणुकीवेळी समोर आला आहे. सिन्नर नगर परिषदेच्या प्रभाग 2 मध्ये बोगस मतदाराला पकडण्यात आलंय. तर त्याचं झालं असं की सिन्नर शहरात सकाळी मतदानाला सुरुवात होताच एका मतदारावर निवडणूक कर्मचाऱ्यांना संशय आला. निवडणूक कर्मचाऱ्यांनी त्याची चौकशी केली असता संबंधित व्यक्तीनं बनावट आधार कार्ड आणल्याचं समोर आलं. ती व्यक्ती भावाच्या जागी मतदान करायला मतदान केंद्रावर आली होती. बनावट मतदान करायला आलेल्या व्यक्तीबाबत संशय येताच मतदान अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केल्यानंतर त्याच्याकडं खोटं आधार कार्ड असल्याचं समोर आलं. त्यानंतर संबंधित व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. दरम्यान या प्रकारामुळे मतदान काही काळ थांबवलं होतं. त्याचबरोबर अंबरनाथमध्येही बोगस मतदानाचा प्रकार समोर आलाय, जिथं केवळ 1-2 नाही तर तब्बल 208 bogus matdan झालेत. मतदानाच्या आदल्या रात्री भाजप कार्यकर्ते मतदारांना पैसे वाटप करत असल्याचा आरोप झालाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी पैसे वाटणाऱ्यांना रंगेहात पकडले. त्यांच्याकडे भाजप उमेदवाराच्या पावतीसह नोटांची बंडलं सापडली आहेत. पूनम पाटील असं भाजप उमेदवाराचं नाव या पावतीवर होतं. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी भाजपच्या 2 कार्यकर्त्यांना याबद्दल विचारलं तेव्हा या दोघांकडून इमारतीतील लोकांची नावं आणि पैसे सापडले. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सध्या राज्यातील 23 nagar parishad आणि नगरपंचायतीसाठी आज मतदान होतंय. त्यात ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत सत्ताधारी भाजप आणि शिंदे सेना आमने सामने आले आहेत. त्याचबरोबर सकाळी मतदानाच्या वेळी कोहोजगाव परिसरात शेकडो महिला एका सभागृहात जमल्या होत्या. या महिला बोगस मतदार असल्याचा संशय असल्यानं भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी घटनास्थळी पोहोचत शिंदे सेनेवर आरोप केलेत. महिला बोगस मतदान करण्यासाठी आणल्याचा आरोप काँग्रेसने केला.
सध्या या महिला कुठून आणि कशासाठी आल्या होत्या याबाबत चौकशी केली जाते. दरम्यान नगर परिषदेच्या मतदानासाठी प्रशासनाची जोरदार तयारी सुरू होती. त्यात शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून अंबरनाथ इथं EVM मशीनमध्ये छेडछाड होत असल्याचा आरोप करण्यात आल्यानं खळबळ माजली होती. अंबरनाथ येथील साऊथ इंडियन शाळेत उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रावर हा प्रकार घडलाय. त्यानंतर मोठ्या संख्येनं शिंदे सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले. भाजप उमेदवाराचा भाऊ तुषार तेलंगे याच्यावर शिंदे सेनेचे उमेदवार शैलेश भोईर यांनी आरोप केला. त्यामुळे अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्त सत्ताधारी महायुतीत तिन्ही पक्षांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केल्यानं मतदानावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मंडळी, या आहेत बोगस मतदानाच्या काही घटना. आता प्रश्न आहे की हे bogus matdan कसं केलं जातं? तर बघा, हे bogus matdan साधारणतः वयस्कर माणसं, सतत स्थलांतर करणारी लोकं, मतदानात नाव असूनही मतदान करण्यासाठी न येणारी लोकं किंवा मृत व्यक्ती किंवा एकाच व्यक्तीच्या नावाने जास्त वेळाही मतदान केलं जातं. सविस्तर सांगायचं झालंच तर गावातून किंवा शहरातून कामासाठी बाहेर गेलेली, महिनोमहिने घरी न येणारी लोकं मतदानाच्या दिवशी हजर नसतात. अशा मतदारांची नावं मतदान यादीत कायम असतात. काही वेळा त्या व्यक्तीच्या नावावर दुसराच माणूस मतदान करतो किंवा स्थानिक ओळखीचा गैरवापर करून बनावट मतं टाकली जातात, कारण प्रत्यक्ष मतदार तक्रार करणार नाही ही मानसिकता असते. दुसरं म्हणजे अनेक वृद्ध, आजारी किंवा अशक्त लोक मतदान केंद्रापर्यंत येऊ शकत नाहीत. कधी कधी तर त्या लोकांना मतदानाची माहितीही नसते. अशा वेळी काही लोक त्यांची नावं वापरून मतदान करतात. त्याचबरोबर काही मतदार परदेशात असतात, कायमचे स्थलांतरित झालेले असतात किंवा मृत झाला असतानाही नाव मतदार यादीत असतं. अशा नावांचा फायदा घेऊन बनावट ओळख दाखवून किंवा पोलिंग कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षेचा फायदा घेऊन बोगस मतं टाकली जातात. आणि बोगस मतदानाची अजून एक पद्धत म्हणजे एकाच गावात किंवा प्रभागात असलेली नावं, वडिलांचं नाव किंवा आडनाव सेम असलेली माणसं असतात. या चुकीच्या नावावर मतदान किंवा ओळख नीट तपासली नाही तर दुसऱ्यांचं मत सहज टाकलं जातं, विशेषतः जेव्हा फोटो स्पष्ट नसतो किंवा पडताळणी केली जात नाही. पण मंडळी, आता मुद्दा राहतो, हे bogus matdan ज्या व्यक्तीच्या नावानं झालंय त्यांना काय करायचं? तर भारतीय निवडणूक व्यवहार अधिनियमन 1961च्या 49P या कलमानुसार सच्चा मतदार त्याच्या अधिकारापासून वंचित राहू नये यासाठी काही तरतुदी करण्यात आल्या आहेत. त्यानुसार तुमच्याऐवजी दुसऱ्या कोणी तुमच्या नावावर मत नोंदवलं असेल आणि तुम्ही खरे मतदार असाल तर तुम्ही मतदार केंद्राच्या पीठासीन अधिकाऱ्याकडे अपील करू शकता. अर्थात तुम्हीच खरे मतदार आहात हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र, निवडणूक आयोगाने दिलेल्या मतदान केंद्राच्या स्लिप अशी कागदपत्र असायला हवीत. पीठासीन अधिकाऱ्यानं विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देऊ शकला तर केंद्र प्रमुख अधिकारी तुम्हाला मत देण्याची परवानगी देऊ शकतो. पण मग तुम्हाला इतर मतदारांप्रमाणे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे म्हणजेच EVM मशीनने मतदान करता येणार नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला बॅलेट पेपर म्हणजेच मतपत्रिकेवर मत द्यावं लागतं. त्याला टेंडर vote असं म्हटलं जातं. तर या मतपत्रिकेवर उमेदवारांची नावं आणि त्यासमोर पक्षाची चिन्ह असतील. तुम्हाला हव्या त्या उमेदवाराच्या नावापुढं क्रॉसचं चिन्ह रेखाटून मग घडी करून ही मतपत्रिका मतदान केंद्रावरील अधिकाऱ्याकडे द्यावी लागेल. म्हणजे तुम्हाला लोकशाहीतलं परम कर्तव्य पार पाडता येईल. इथं एक लक्षात घ्या की तुम्हाला मतदान केल्याचं समाधान वाटावं यासाठीच टेंडर vote ची ही सुविधा असते. असं मत दिल्यानं निकालावर त्याचा कोणताच परिणाम होत नाही, कारण टेंडर vote काउंटिंग केलं जात नाही. मग आता तुम्ही म्हणाल हे मत कशासाठी असतं? तर भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त गोपाल स्वामी यांनी माहिती दिल्याप्रमाणे ते सांगतात की भारतीय निवडणूक व्यवहार अधिनियम 1961 नुसार टेंडर vote ची संकल्पना स्पष्ट होते. गोपाल स्वामी सांगतात की अगदी दोन उमेदवारांना समसमान मते मिळाली असतील तरी देखील टेंडर vote ग्राह्य धरलं जात नाही. तर अशा परिस्थितीत नाणेफेक करून म्हणजेच टॉसद्वारे विजयी उमेदवार निवडला जातो. पण नाणेफेकीत हरलेला उमेदवार या निवडणूक निकालाविरोधात कोर्टात जाऊ शकतो आणि टेंडर वोट्सकडे कोर्टाचं लक्ष वेधून घेऊन दावा करू शकतो की हे मत आपल्याला मिळालं असू शकतं. आता अशा स्थितीत काय होतं हे जाणून घेणं पण इंटरेस्टिंग आहे. तर होतं काय की पीठासीन अधिकाऱ्यांनी टेंडर vote देणारा इसम हाच खरा मतदार असल्याचं अगोदरच जाहीर केलं असल्यानं EVM मध्ये त्याच्याऐवजी मतदान करणारा इसम बोगस मतदार ठरतो. त्यामुळं कोर्ट त्या बोगस मतदाराला शोधण्याचा आदेश देऊ शकतं. त्यानुसार निवडणूक आयोग सील केलेला फॉर्म 17A चा दस्तऐवज उघडतं. त्या दस्तऐवजावर निवडणुकीच्या दिवशी त्या मतदार केंद्रावर मतं नोंदवणाऱ्या मतदारांची माहिती असते. प्रत्येक मतदारसंघाच्या रिटर्निंग ऑफिसरकडे फॉर्म 17A असतो. साधारणपणे त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम करतो. तर या फॉर्म 17A वरून तुमच्या नावाचं मत EVM मशीनमध्ये कधी नोंदवलं गेलं तो सिरियल नंबर मिळू शकतो. सिरियल नंबर सापडला की ते बोगस मत बाद करण्यात येतं. त्यानंतर बदललेली मतसंख्या पडताळून कोण खरा विजेता आहे हे ठरवलं जातं. पण कोर्टाच्या आदेशाखेरीज इतर कुठल्याही कारणासाठी फॉर्म 17A चं सील उघडता येत नाही. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर लगेचच हा कागद सील केलेला असतो. एखाद्या मतदारसंघात विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यातील मतसंख्येत मोठं अंतर असेल तर टेंडर vote पद्धतीत दिलेल्या मतांचा विचार करण्याची गरज पडत नाही. पण टॉसची वेळ आली किंवा फारच कमी मतांचं अंतर असेल तर टेंडर्स vote ची संख्या नेमकी किती आहे याचा अंदाज घेऊन पराभूत उमेदवार निकालाविरोधात न्यायालयात जाऊ शकतो. म्हणजे मतदान प्रक्रियेत काही घोटाळा झाला नाही ना हे तपासण्यासाठीच टेंडर vote चा उपयोग होतो. त्यामुळे बोगस मतं शोधता येतात, पण टेंडर vote ची गणती कधीच होत नाही. एका प्रकारे टेंडर वोट्स हा खऱ्या मतदारांना उत्तेजनार्थ दिला जाणारा अधिकार आहे. लोकशाहीच्या कर्तव्यपूर्तीचं समाधान मतदारांना यातून मिळू शकतं. मंडळी, यानुसार तुमच्या नावावर bogus matdan झालं असेल तरी तुम्ही टेंडर vote च्या माध्यमातून तुमचं कर्तव्य पार पाडू शकता आणि गरज पडल्यास हेच टेंडर vote पुढे कोर्टात पुरावा ठरू शकतं.
त्यामुळं माझ्या नावाचं मत आधीच पडलंय, आता काय उपयोग असं म्हणून माघार घेणं हा पर्याय नाही. उलट अशा प्रत्येक घटनेविरोधात अधिकाऱ्यांना जाब विचारणं आणि मतदान केंद्रावर ठाम उभं राहणं हीच खरी लोकशाही आहे. कारण तुम्ही मतदान केलं नाही तर कुणीतरी नक्कीच तुमच्या नावाचं मतदान करेल. आणि शेवटी लक्षात ठेवा, लोकशाही वाचवायची असेल तर मतदाराने जागरूक राहणं हाच मार्ग आहे. बाकी तुमच्या नावाचं bogus matdan कधी झालंय का, आणि झालं असेल तर तेव्हा तुम्ही काय केलं होतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.